मी बाजारात जात आहे तू प्लीज तिची काळजी घेशील का कुड यू प्लीज टेक केअर ऑफ हर वाय लाय गो टू द मार्केट कुड यू प्लीज टेक केअर ऑफ हर वाय लाईक गो टू द मार्केट मला परत कॉल कर कॉल मी बॅक कॉल मी बॅक प्लेटमध्ये खूप अन्न आहे द प्लेट हॅज टू मच फूड ऑन इट द प्लेट हॅज टू मच फूड ऑन इट तुमची समस्या काय आहे व्हॉट इज युअर प्रॉब्लम व्हॉट इज युअर प्रॉब्लेम काही बोलू नकोस डोंट से एनिथिंग डोंट से एनिथिंग तुला कसे माहीत हाऊ डू यू नो हाऊ डू यू नो सर्व काही व्यर्थ आहे एव्हरीथिंग इज यूजलेस एव्हरीथिंग इज यूजलेस कृपया ते करण्यास अजिबात संकोच करू नका प्लीज डोंट हॅजिटेट टू डू दॅट वर्क प्लीज डोंट हॅजिटेट टू डू दॅट वर्क ते तुमच्यासाठी अधिक चांगले आहे इट विल बी बेटर फॉर यू इट विल बी बेटर फॉर यू तुम्हाला काय करायचे आहे वॉट डू यू वॉन्ट टू डू वॉट डू यू वॉन्ट टू डू दिवस संपताच आपण घरी जाऊ वी विल गो होम ॲट द अँड ऑफ द डे वी विल गो होम ॲट द एन्ड ऑफ द डे मला अनेक लोकांशी बोलायला लाज वाटते आय एम टू शाय टू स्पीक टू मेनी पीपल लाज शाय आय एम टू शाय टू स्पीक टू मेनी पीपल